शाळकरी अल्पवयीन मुलीवर लॉजवर नेऊन अत्याचार दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात शाळेत जात एका शाळकरी अल्पवयीन मुलीला दोन युवकांनी शहरातील निवांत हॉटेलमध्ये नेत तिच्या इच्छेविरोधात तिच्या मित्राने तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली असून पोलिसांनी दोन्ही युवकांविरोधात गुन्हा दाखल केला असून मोहन उर्फर राज चव्हाण आणि ओम परहाड अशी आरोपींची नावे आहेत पीडित मुलगी ही शाळेत जात असताना तिला आरोपींनी जबरदस्तीने गाडीवर बसून लॉजवर नेले आणि तिच्यावर अत्याचार केला मात्र या प्रकरणी पोलिसांकडून अद्याप लॉज मालकावर गुन्हा दाखल केला नाही त्यामुळे लॉज मालकाला पोलिसांकडून अभय दिला जातोय अशी चर्चा शहरात सुरू आहे विशेष म्हणजे यापूर्वी सुद्धा या लॉजवर पोलिसांनी अनेक वेळा बेश्या व्यवसाय सुरू असताना कारवाई केली आहे सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल तिथं तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघही लॉजमध्ये जवळपास चार ते साडेचार तास त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हक्क सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या सुधार्थ दोन पथके तयार केली आणि काल आरोपींचा दोघंही आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे अटक करून आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत जे कोणी पोक्सोमध्ये तरतूद जाय जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जे कोणी मदत करतील अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज बुलढाणा